नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत. मात्र आता सगळं लपून बघत असते आणि ती रम्याला विचारत असते, काय गं एवढं काय झालं आहे, ठीक आहे ना, हरकत नाही, अजून संगीत बाकी आहे, लग्न बाकी आहे, तुला अजून एक संधी नक्कीच मिळेल. आणि असं म्हटल्यावर आता रम्या तिच्याकडे बघते, पण जाऊ दे, हे छोटे छोटे गेम नको खेळू, डायरेक्ट आहे ना बॉम्ब ब्लास्ट करायचा, असं ती तिला शिकवत असते. पार्थचं प्रेम नंदिनीला भेटलंच नाही पाहिजे, हे सतत तू बोलत राहायचं म्हणजे तुला कळेल आणि मला खात्री आहे की तुझ्या मनासारखं नक्की होईल. आणि हे म्हटल्यावर आता रम्याच्या चेहऱ्यावर हसू येत असतं. दुसरीकडे मात्र आता सावनी पुन्हा तिला समजावते, चल मी आता येते, तुला काही लागलं तर मला हक्काने फोन कर. आणि पुन्हा एकदा ती रम्याला जवळ घेते आणि मिठी मारते. त्यानंतर रम्या खुश होते आणि सावनी तिला बाय करते आणि रम्याही तिला बाय म्हणते. त्यानंतर सावनी मात्र तिथून निघून जाते, परंतु रम्या मात्र आता मनाशी प्लॅन करते आणि खूपच खुश असते. दुसरीकडे मात्र आता काव्याला टेन्शन आलेलं असतं की आता काय करायला हवं आणि इतक्यातच समोरनं येत असतो आणि त्यामुळे दोघांची टक्कर होते. आणि इकडे मात्र जीवा आता काव्याकडे बघतो, त्यानंतर तिच्याकडे बघतच राहतो आणि इकडे काव्या मात्र त्याला ओरडते. दुसरीकडे मात्र आता जीवा म्हणतो, खरंच खूप छान दिसते आहे. आणि त्यानंतर मात्र आता दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघतात. तर तेव्हा आता काव्या सांगू लागते की मला पार्थची उष्टी हळद लागली आणि हे ऐकून मात्र जीवाला फारच आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो, दादाची उष्टी हळद? तर तेव्हा काव्या सांगते की अरे झालं असं की मानिनी काकू पार्थची उष्टी हळद घेऊन नंदिनी ताईकडे येत होत्या, पण तेवढ्यात रम्याचा धक्का लागला आणि हे सगळं घडलं आणि त्यांच्या हातातला बाऊल मी उचलण्यासाठी पुढे गेली तर त्यामुळे ती उष्टी हळद माझ्या अंगावर पडली आणि काही झालं तरी ती निघत नाहीये. तर तेव्हा पुढे जीवा म्हणतो, पण ते जाऊ दे, मग माझी उष्टी हळद कधी लागणार तुला? आणि हे ऐकून मात्र आता पुन्हा काव्या त्याच्याकडे लाजून बघते आणि पुढे म्हणू लागते की हो का, मग मला सांग, ही निघाली ना तेव्हा आपण तुझ्या हळदीचा विचार करू, पण मी खूप प्रयत्न करते आणि ही निघतच नाहीये. त्यानंतर मात्र आता जीवा तिच्याकडे बघून हसतो आणि तिथे त्याला एक हळदीचं बाऊल दिसतं आणि त्यामधली हळद मात्र आता तो उचलतो आणि प्रेमाने काव्याच्या गालाला लावणार असतो, परंतु आता पहिले तो स्वतःच्या गालाला लावतो आणि त्यानंतर मात्र इकडे काव्याकडे प्रेमाने बघू लागतो आणि आता तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करू लागतो. तेवढ्यातच आता काव्यासुद्धा त्याच्याकडे बघू लागते आणि इतक्यातच आता तो त्याची हळद गालाची तिच्या गालाला लावतो परंतु आता काव्यसुद्धा हळूहळू त्याच्या जवळ जाणार, पण तेवढ्यातच समोरनं त्याला त्यांची मामी येताना दिसते. त्यामुळे आता जीवा मात्र त्याची उष्टी हळद काव्याला लावू शकत नाही आणि आता समोरनं मामी येते, त्यामुळे तो पटकन मागे सरकतो. आणि लगेचच मामी म्हणते, अहो जीवा भाऊ तुम्ही इथे काय करता आहे, तुमचे घरचे शोधता आहे तुम्हाला. असं म्हटल्यावर लगेचच जीवा म्हणतो चला चला, आणि हळद लावायची राहूनच जाते. आणि आता तो मामींच्या मागे धावतच जातो. इकडे काव्या मात्र विचारात पडते की काही केल्याने ही हळद निघतच का नाही. आणि दुसरीकडे आता विक्रम आणि घरातले सगळेजण कामात असतात. तेवढ्यात आता मामांच्या मुली त्यांच्यासाठी चहा पाणी दूध यांची सोय करत असतात. तेव्हा आपण पत्रिका वाटून दमलो आहे असं म्हणतात. तर तेव्हा त्यानंतर पुढे मामा म्हणतात की अजून बाकी आहे आणि मुली म्हणतात मसाला दूध झाल्यावर अजून नाश्ता पण करायचा आहे. तर तेव्हा विक्रम म्हणतो मामा काय गुन्हे आहे तुमच्या मुली. तर तेव्हा लगेचच बोलतात ते पुढे आमच्या युग आणि जीवासाठी देऊन टाका. तर मामी म्हणतात चिनूला खुशाल घेऊन जा, पण आमच्या मिनूला नाही देऊ शकत, कारण आमच्या मिनूचं पण लग्न ठरलं आहे. तर विक्रम म्हणतो काय सांगतो, पण अभिनंदन बरं का, ही पण आनंदाचीच गोष्ट आहे. पण जीवाची बायको आणून आणणार होतो आम्ही हिला, पण तो आमचा चान्स सुटला. पण जाऊ दे, आमच्या जीवाचं नशीब अगदी खराब निघालं. तर तेव्हा मामी म्हणता जीवा पण खूप हुशार आहे बरं का, किती हळदीला मदत केली, किती धावपळ केली. तर बाबा म्हणतात की काही नाही काही नाही ऍक्टिंग करतो सगळे. तर तेव्हा मुली म्हणतात पण बरं झालं काका तुम्ही इथं आले पार्थ जिजूंच्या हळदीसाठी. आणि मुलीही सांगू लागतात की गावाकडच्या सगळ्या पद्धती परंपरा आणि आता डान्स पण करायला लावायचा हे सगळं बोलत असतात. आणि तुझ्या लग्नात तू आणि दाजींनी पण नाचायचं असं बोलल्यावर मात्र आता मामा जोरातच ओरडतात, अजिबात नाही असं म्हटल्यावर आता पोरी घाबरतात. ती शहरातली माणसं आहे त्यांना करू दे, पण आपल्याकडे हे असं चालत नाही. आणि मामांचं हे बोलणं ऐकून आता विक्रमलाही फार टेन्शन येतं, अरे जाऊ दे रे दौलत, कशाला पोरी मश्करी करताय, उगाच कशाला चिडतो आहे. पण आमच्या वेळी कुठं होते हे संगीत वगैरे, आमच्या वेळेस काहीच नव्हतं, मी तर माझ्या मानिनीला पाहिलं पण नव्हतं. मग मुली म्हणतात मग कधी बघितलं? तर तेव्हा लगेचच विक्रम सांगतो अगदी अंतरपाठाच्या वेळातच बघितलं आम्ही मानिनीला, तोपर्यंत पाहिलंच नाही. त्यानंतर पोरींना आश्चर्य वाटतं. मग लगेचच विक्रम म्हणतो मग काय लग्न करायला लागलं, दुसरा काय पर्याय होता. आणि मामी म्हणतात काय भाऊजी तुम्ही अशी टिंगल करतात काय. आणि दुसरीकडे मात्र आता मामा म्हणतात कळलं का आमची पिढी कशी होती, नाहीतर तुमची आजची पिढी, असं पोरींना म्हणतात. विक्रम मात्र जावई बापूचं नाव काय असं म्हटल्यावरती एकेरी नाव म्हटल्यावर मामा ओरडतात आणि म्हणतात संग्राम नाही संग्रामराव म्हणायचं. आणि पुढे मामा म्हणतात संग्रामराव भोसले नाव आहे त्यांचं, लग्नात येणारच आहे, भेट घालून देतो. तर लगेचच आता विक्रम म्हणतो पार्थच्या लग्नानंतर हिच्या लग्नासाठी परतच गावात येऊ. तर लगेच सगळे हसतात आणि म्हणतात तोपर्यंत जीवासाठी मुलगी बघून ठेवू, असं म्हणून आता खुश असतात. त्यानंतर शारदा नंदिनीला काव्याला म्हणते आजचा हळदीचा कार्यक्रम मस्त झाला. तर नंदिनी म्हणते जानकी आली त्यामुळे मला खूप आनंद झाला. पुढे जीविका कधी येणार हे मात्र नंदिनी तिला विचारू लागते. तेव्हा मात्र आता काव्या घाबरते आणि काय तुझं काय जीविका येणार होती तू सांगितलं होतं, पण पुढे काय झालं, लग्नाला येणार आहे असं सारखं म्हणत होती आणि कुठे दिसली पण नाही. आता मात्र काव्या घाबरते. तर नंदिनी विचारते काय गं येणार होतीस ना, काय झालं, येणार आहे की नाही? तर काव्या म्हणते अगं काय झालं ना ताई ते, आणि जीविकाचं कसं असतं सगळा गोंधळ असतो, नुसती धडपडत असते, तिचं काय खरं नाही बघ, येईलच असं, जेव्हा तिने असायला पाहिजे ना तिथे ती नसतेच, असं सगळा गोंधळ घालत असते. आणि हजीर तो वजीरमध्ये ना ती कंप्लीट अपोजिट असते बघ, असं म्हणून ती आता सांगत असते. आता पुढे काव्या म्हणते की आता अचानक मला म्हटली की ती ट्रेकिंगला गेली, जाऊ दे ग जीविकाचं त्या. आणि ब तू बघितलं का हळदीचे फोटो, आईला म्हणते. आणि आता पुन्हा काव्या विषय बदलवते आणि आई म्हणते की हो बघितले, खूप मस्त फोटो आले हळदीचे. आणि नंदिनीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते की इतके दिवस ताईचं लग्न आहे असं म्हणत होतो आपण, पण आता तो दिवस जवळ आला म्हणता म्हणता आणि परवावर आला आहे लग्न, असं म्हणून आता तिची आई इमोशनल होते आणि डोळ्यात पाणी येतं आणि म्हणते बघता बघता एक एक कार्यक्रम होत चालला आहे आणि आता फक्त संगीत झालं की मग झालं, असं म्हणून आता त्यांच्या तिघींच्याही डोळ्यात पाणी येतं आणि आई मात्र खूपच भावूक होते आणि आता नंदिनीच्या चेहऱ्यावरनं हात फिरवते. तिला म्हणते नंदिनी तू खुश आहेस ना गं? तेव्हा नंदिनी आईचा हात हातात घेते आणि म्हणते हो गं आई मी खुश आहे, खरंच तू काळजी करू नको. त्यानंतर मात्र आता काव्या म्हणते पण ताई तू सावधानच राहा. पुढे मात्र तिच्या बोलण्याचा अर्थ नंदिनीला कळतच नाही, त्यामुळे आता ती काव्याकडे आश्चर्याने बघते आणि म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? तर काव्या म्हणते मला जे दिसतं आहे तुम्हाला ते कोणालाच दिसत नाही का? तर आता नंदिनी म्हणते एक मिनिट, तुला काय बोलायचं आहे नक्की, तुला जे काय बोलायचं आहे ते स्पष्ट बोल, कोणाला काहीच कळत नाही तू काय बोलते आहे ते. तेव्हा ती म्हणते तुम्हाला कोणाला दिसलंय की नाही ते मला माहीत नाही, पण मला रम्याचं लक्षण काही ठीक वाटत नाही, असं मात्र आता ती त्यांना सावध करत असते. दुसरीकडे मात्र तिच्या बोलण्याचं त्या दोघींना फारच आश्चर्य वाटतं आणि नंदिनी म्हणते पण असं का वाटतं आहे तुला? तर तेव्हा मात्र काव्या सांगू लागते दुसरीकडे आता विक्रम म्हणतो मानिनीला हळद कशी व्यवस्थित पार पडली का? तर लगेचच आता मानिनी म्हणते पण काय झालं माहिती का, पण हळद तर छान पडली पण पार्थची उष्टी हळद घेऊन जात होते तर रम्याचा धक्का लागला, बाऊल पडला असता, हळद सांडली असती. तर तेव्हा विक्रम म्हणतो सांडली असती ना, पण सांडली का? तर मानिनी म्हणते मुद्दा तो नाहीये. तर विक्रम म्हणतो मग प्रॉब्लेम काय ते सांग ना, जे सांगायचंय ते नीट सांग, काय कळत नाही. आणि असं म्हणून तो आता तिला विचारू लागतो नक्की काय बोलायचंय ते सांग. तर मानिनी म्हणते जाऊ दे, नाही कळत ना तुम्हाला, द्या सोडून, मी जाते. आणि तेव्हा आता विक्रम तिला अडवतो आणि म्हणतो अगं लगेच रागवू नको, मी गंमत केली, पण काय झालं ते सांग. पण आमचा पुरुषांचा वरचा मजला रिकामा असतो, तुम्ही हुशार असतात ना, मग सांग बरं काय झालं, पण नीट जरा सांग. तर तेव्हा घडलेला प्रकार ती सांगू लागते की पार्थची उष्टी हळद सांग सांडली असती त्यात तुम्हाला काहीच वाटत नाही का? तर तेव्हा तो म्हणतो पण काय झालं नक्की? तर वेगळं आहे तुझ्या काहीतरी डोक्यात, ते मला नीट सांग. तेव्हा ती सांगू लागते तुम्हाला खरंच कळत नाहीये का? तर लगेचच आता विक्रम म्हणतो रम्या आणि वसू आता सुधारलेले आहे, ते उगाच असं झालं कावळा बसायला फांदी तुटायला. आणि लगेचच आता पुढे विक्रम म्हणतो की जर रम्याच्या जागी काव्य असती तर तुला काय वाटलं असतं, हे ऍक्सिडेंट झाला आहे, पण आता तिथे रम्या होती म्हणून तुला असं वाटतं आहे आणि तुझ्या मनामध्ये पाल चुक चुकते आहे. तर तेव्हा लगेचच मानिनी म्हणते आमच्या बायकांमध्ये सिक्स सेन्स आहे, आम्हाला गोष्टी कळतात, पण आता काव्याचं नाव घेतलं आहे म्हणून सांगते तुम्हाला. आणि आता ती पुढे सांगू लागते घडलेला सगळा प्रकार. त्यानंतर ती हे पण सांगू लागते की सगळी उष्टी हळद जी आहे ना ती काव्याच्या अंगावर सांडली. आणि आता हे सगळं मात्र विक्रम ऐकतच असतो. त्यानंतर मात्र त्यालाही आश्चर्य वाटतं. पुढे ती म्हणते मी रम्यालाही ओरडले, पण शेवटी काव्यामुळेच हे सगळं वाचता वाचवलं, पण बिचारीचा चेहरा आणि कपडे सगळे हळदीने भरले. तर लगेच विक्रम म्हणतो पार्थची उष्टी हळद काव्याच्या चेहऱ्याला लागली. तर लगेच मानिनी म्हणते अहो काही बोलता का तुम्ही, चेष्टा काय करताय, याला किती अर्थ आहे. तर लगेच आता विक्रम म्हणतो अगं तूच म्हणली म्हणून तर मी म्हणतो आहे. परंतु विक्रम म्हणतो तू म्हणली म्हणून म्हणतो आहे बिचारी काव्या. तर नंदिनी म्हणते अगं असं नाहीये, ती तिच्या मनातलं सगळं सोडून आलेली आहे असं ती काव्याला सांगत असते. परंतु काव्या म्हणते असं नाहीये ग ताई. आणि तेव्हा नंदिनी म्हणते हे सगळं करायला खूप मोठं मन लागतं ग, आणि तू मला सांग जर तुझं एखाद्या मुलावर प्रेम आहे आणि जर तुझं त्याच्याशी लग्न नाही होऊ शकलं तर तू राहू शकशील का एवढी शांत? असा प्रश्न विचारल्यावर आता काव्याला घाम फुटतो. दुसरीकडे मात्र आता काय उत्तर द्यावं हे समजत नाही म्हणून ती म्हणते जर त्याचं माझ्यावर प्रेम असेल तर मी कसं काय शांत हे करू शकते? पण आमचं दोघांचं जर एकमेकांवर प्रेम आहे आणि जर आमचं लग्न झालं नाही तर मी शांत नाही राहू शकणार, असं ती म्हणते. आणि हे मात्र ऐकून नंदिनीला धक्का बसतो. दुसरीकडे मानिनी म्हणते, काव्या आहे हुशार आणि तिचं बारीक लक्ष असतं, असं म्हणून ती विक्रम समोर कौतुक करते. आपली नंदिनी जितकी शांत आहे ना तितका काव्याच्या अंगामध्ये उत्साह भरलेला आहे. तर लगेच विक्रम म्हणतो, आणायची का तिलाही सून म्हणून घरी? जीवाला विचारूया आपण, एका मांडवात दोघींचंही लग्न करून टाकूया. आणि असं म्हटल्यावर आता मानिनी म्हणते, काय बोलताय तुम्ही, आता हे सगळं बोलताय पण आता आहे ते लग्न पार पाडूया, असं म्हणून आता त्याला कोट दाखवते आणि म्हणते, हा बघा आणि उद्यासाठी आणलेला आहे आणि आधी काही ठरलं नव्हतं पण अचानक आणलं आहे आणि संगीतासाठी केलं आहे हे सगळं, पण आधी काही ठरलं नव्हतं संगीताचा कार्यक्रम, तिने हे सगळं ठरवलेलं आहे संगीत सोहळा आणि तिच्या मामांसोबत मिळून हा प्लॅन बनवलेला आहे. तर तेव्हा मात्र लगेचच विक्रम म्हणतो, मानिनी आपल्याला पण नाचायचं आहे ना? तर मानिनी हसून म्हणते, तुम्ही? तर तेव्हा विक्रम म्हणतो, असं म्हणू नको, तुला काय वाटतं मी असं भारी नाचू शकतो ना, तुला कळणार पण नाही. आणि आता पुन्हा तिच्याबरोबर डान्स करण्याचा प्रॅक्टिस करू लागतो. त्यानंतर आता मानिनी सुद्धा विक्रम बरोबर डान्स करू लागते आणि दोघंही खूपच खुश असतात. इकडे मात्र आता नंदिनी आणि काव्याचा त्याच विषयावर वाद सुरू असतो, परंतु आता तुम्ही तिच्याकडे बारीक लक्ष द्यावा असं ती म्हणते. तर आई म्हणते, अगं पण असं झालंय काय? तर लगेचच काव्या म्हणते, पण ती आलीच कशी इथपर्यंत? तुला आठवतंय का तिने काय काय केलेलं आहे ते? तिच्या चेहऱ्यावरचा हावभाव वगैरे तुम्ही लक्ष देत नाहीये का? अचानक चाकू वगैरे घेऊन आली, किती रागामध्ये आली आणि मला हे सगळं नॉर्मल नाही वाटत आहे, पण जाऊ दे, तुम्हाला काही विश्वास बसणार नाहीये, पण मी सांगणार नव्हते. आज काय झालं माहिती आहे तुम्हाला? तर नंदिनी म्हणते, काय झालं? तर लगेचच काव्या म्हणते, पार्थची उष्टी हळद तिने मुद्दामून सांडवली आहे. तर नंदिनी म्हणते, नाही ग, चल चल, तू उगाच असं बोलते आहे, असं का करेन ती? आणि तेव्हा काव्या म्हणते, घ्या हिला विश्वासच नाहीये. तर आई म्हणते, जाऊ द्या गं, चुकून लागला असेल धक्का. तर काव्या म्हणते, चुकून लागला आणि मुद्दाम मारला ह्यातला फरक मला कळत नाही का गं आई, असं ती काव्या म्हणू लागते. हे बघ, मला दिसलं होतं मानिनी काकू घेऊन चालल्या होत्या आणि तेवढ्यात ती मागणं आले आणि तिने अचानक धक्का मारला आणि त्यानंतर मात्र तिने तिची नजर चोरून घेतली. हे मात्र मला सगळं दिसत होतं, काहीतरी तिच्या मनामध्ये सुरू आहे हे नक्की, असं मात्र ती त्या दोघींना सांगत असते. आणि आता त्या दोघींच्या मनामध्ये पण तिच्याबद्दल संशय येतो. तेव्हा काव्या म्हणते, ताई हे बघ, माझं तुला एवढंच सांगणं आहे, तू बेसावध राहू नको, ती मुलगी काही ठीक नाहीये. आणि असं म्हणून आता ती नंदिनीला सावध करते आणि प्रेमाने तिच्या चेहऱ्यावरनं हात फिरवते आणि म्हणते, ताई तू खूप खूप भोळी आहेस ग, पण जगामध्ये खूप भयंकर माणसं आहे ज्यांनी मुखवटे लावलेले आहे, पण तू यांच्यामध्ये फसू नको. त्यांचा खरा चेहरा खोटा चेहरा हे बघायला हवं ना. आणि असं म्हणून ती म्हणते की त्यांचे चेहरे ओळखायला कधी कधी खूप अवघड जातं. तेव्हा मात्र तिच्या आईलाही काव्याचं म्हणणं पटत असतं आणि रम्यासुद्धा तशीच आहे असं मला वाटतं. हे म्हटल्यावर मात्र आता दोघींनाही काळजी वाटू लागते आणि विचारात पडतात. तेव्हा काव्या म्हणते, पण ठीक आहे, एवढा विचार नका करू तुम्ही आणि इतकं टेन्शन घेऊ नका अजिबात, ठीक आहे. मी फक्त तुम्हाला सांगितलं काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. आणि त्या रम्याकडे लक्ष द्यायला आणि तुझी काळजी घ्यायला मी आहे ना कायम तुझ्यासोबत. उद्या संगीत सोहळा आहे नंदिनीचा ताईचा, त्याच्याकडे लक्ष द्या. आणि झाली का नाही तुमची तयारी? उद्याच्या उद्या कार्यक्रमाची तयारी आदल्या रात्री झालीच पाहिजे. कपडे वगैरे झाले का तयार? तर लगेचच आई म्हणते, हो झाली आहे तयार. तर पुढे ती म्हणते, हे बघ उद्याचं संगीत आहे ना इथे नसणार आहे. तर लगेच नंदिनी म्हणते, एक मिनिट, मग कुठं असणार आहे? तर लगेचच काव्या म्हणते, नाही इथं नाही. तर मग नंदिनी विचारते कुठे? तर काव्या म्हणते, नाही ते सरप्राईज आहे. तर लगेचच काव्या म्हणते, कोण आहे मी? तर नंदिनी म्हणते, कोण आहेस तू? तर काव्या म्हणते, सरप्राईज क्वीन आहे मी. तर आता लगेच काव्या सांगू शकते की दौलत मामा आणि मी आम्ही दोघांनी जागा खूप भारी प्लॅन केली आहे. इथून अर्धा तासाचा रस्ता आहे आणि खूप छान हॉल आहे आणि आम्ही तिथे डेकोरेट पण केलेलं आहे. तिथे तुझं स्पेशल संगीत होणार आहे. हे मात्र ती नंदिनीला सांगत असते आणि आता तिघीही जणी फारच आनंदात असते. मात्र त्यांचं बोलणं दाराजवळ उभी असलेली रम्या ऐकते आणि तिला प्रचंड राग येत असतो. परंतु आता ती आत्ता काहीच बोलत नाही, परंतु तिच्या चेहऱ्यावर भरपूर राग असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सुभेदार कुटुंब आणि सोबतच नंदिनीचं आणि पार्थचं सुद्धा कुटुंब सोबत असतं. सायली सुद्धा तिथे येते आणि अर्जुन सर, मी तुमचा चेहरा कधीचा बघितलेला नाही, आज तो मी बघणार. इकडे मात्र नंदिनी आणि पार्थ सुद्धा सोबत असतात आणि प्रिया मात्र रम्याला सांगते की तू आज असं करायला हवं ना की तिचा कोणाच्याही नजरेला नजर देता येणार नाही. तर आता आरती ओवाळताना मात्र रम्या मुद्दामूनच दिवा विझवते, दुसरीकडे नंदिनीचं ब्लाऊजही फाडते आणि तेव्हा मात्र इकडे तिचं ब्लाऊज पार्थ सांभाळून घेतो आणि नंदिनीची अब्रू वाचवतो. दुसरीकडे सगळ्या कलाकारांचे संगीत सोहळ्यात डान्स सुरू असतात. इकडे सायली सुद्धा अर्जुनला भेटायला त्याच्या रूमपर्यंत पोहोचलेली असते. त्यानंतर त्यांचाही डान्स होतो. दुसरीकडे जीवा म्हणतो, अरे तन्वी तर इथे आहे, मग ही कोण आहे? तर प्रिया तिच्या चेहऱ्यावरनं पदर काढते तर सायली असते आणि तिच्यावर आता हातच उगारणार असते. तर नंदिनी तिला अडवते आणि माझ्या मैत्रिणीवर हात उचलायचा नाही असं मात्र ती आता ठणकावून सांगते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.